भंडारे अमृताची कोठारे, जे गावी खिल्लारे कामधेनूची, जेथ ओळगे देव पाईका सहिंग चिंतामणीच्या.
थोडी खेळती हरिजन हरिजन.
विषय आहे, फक्त एवढंच नाही, तो जगण्याचा विषय आहे. आणि जगण्याचा विषय ज्याने केला असेल त्याचं अदृष्ट फल सुद्धा चांगलं असल्याशिवाय राहणार नाही. जगण्याचा विषय ज्ञानेश्वरी जगण्याचा विषय ज्याने केला, उपजीवी आहे, ज्याच्यावर उपजीविका आहे तो भाग वेगळा आहे, पण त्याचं जीवनच ज्याच्यासाठी आहे तो असा जो आहे खऱ्या अर्थाने त्याला त्या ठिकाणी वैकुंठातले लोक सुद्धा त्याची वाट पाहिल्याशिवाय राहत नाही.
वैकुंठीचे जन सदा इच्छितात,
हा हा
वैकुंठीचे जन सदा इच्छितात.
करा क्षमा अपराध महाराज, आ नाही विचारिला जे कारण करा क्षमा अपराध महाराज, तुका म्हणे विचारे.
श्री संत जोग महाराजांच्या वारकरी संप्रदाय वारकरी संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली समर्पित करतो. आजची कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी विराम घेते. पुढचं काय? विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. सेवे साधू साधू दिला माझा.
आरती ज्ञानराजा
आरती तुकारामा हंस गुरु सच्चिदानंद मूर्ती.
सच्चिदानंद मूर्ती वाय
आरती सागरात
आरती तुकारामा. पाषाण पाहिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा.
तो सुख गोपाचे.